नमस्कार आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, आमच्या स्पर्धेचे परीक्षक व माझ्या बालमित्रांनो, यावर्षी आपण स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षात पाऊल ठेवलं. अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपल्याला स्वातंत्र्याच्या इतिहासाचा जागर केला पाहिजे. 150 वर्षाच्या पारतंत्र्यातून भारताला स्वतंत्र करण्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावले होते. या सगळ्यांमध्ये जी नावं आपण घेतो त्या नावामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नाव वेगळ्याच तेजाने झळकलेलं. पराक्रमाचे बांधच माहीत नव्हते ज्याच्या रक्ताला, पराक्रमाचे बांधच माहीत नव्हते ज्याच्या रक्ताला, काळे पाणी प्रसाद होते भारतभूच्या भक्ताला, काळे पाणी प्रसाद होते भारतभूच्या भक्ताला. मातृभूमीच्या सेवेखातर हजार दाई सरणावर, मातृभूमीच्या सेवेखातर हजार दाई सरणावर, हजार दाई सरणावर, गरजून गेला असेच कोणी शापित नायक सावरकर. हो, आपल्यासमोर विषय मांडतो माझा आवडता क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर, थोर देशभक्त, महान क्रांतिकारक, समाज सुधारक, उत्तम वक्ता, प्रगल्भ कवी, साहित्यिक. मी पामराने त्या सूर्याचे काय वर्णन करावे बरे? वयाच्या 9व्या वर्षी आईचे छत्र हरवलेले सावरकर लहान असताना वडिलांचे नक्कल करत अंगावर कोट, डोक्यात टोपी व हातात छडी घेऊन मुलांना बोलायचे, दटवायचे. हे पाहून वडील म्हणाले, अरे एवढेच करायचे असेल तर अशा छड्या आणि लेखण्या घेण्यापेक्षा तलवारी आणि बंदुका घ्या, मित्र मिळवा आणि शत्रूंवर तहान करून जा. वडिलांचे हे बोल सावरकरांच्या काळजात बसले आणि वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी भारतमातेच्या स्वातंत्र्याची शपथ घेतली. एकदा सावरकर आणि त्याचे मित्र नवीन बॉम्ब बनवण्याचे शिक्षण घेण्यासाठी फ्रान्सला गेले होते. तिथून ते शिक्षण घेऊन लंडनला गेले. त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. व्हिक्टोरिया स्टेशनवर त्यांनी इंग्रजांनी पकडले. त्यांची रवानगी थेट तुरुंगात केली. सावरकरांच्या मनात एक धाडसी विचार आला, आपण या बोटीतून निसटून फ्रान्सच्या किनाऱ्यावर गेलो तर इंग्रज आपल्याला पकडू शकणार नाही. हा विचार त्यांच्या मनात पक्का झाला. आपण या बोटीतून निसटून फ्रान्सच्या किनाऱ्यावर गेलो तर इंग्रज आपल्याला पकडू शकणार नाही. संडासला जायचे नाटक करून ते तिथून अंग सोडून समोरच्या समुद्रात त्यांनी उडी घेतली. त्यांचं अंग सालटून गेलं, रक्ताळलं होतं. समुद्राचं खारं पाणी लागून अंगाची लाही लाही होत होती, पण फक्त त्यांना दिसत होता तो फ्रान्सचा किनारा. सपासप पाणी कापीत ते समुद्रातून जात होते. ते थेट किनाऱ्याजवळ पोहोचले. तटाची भिंत चढून ते फ्रान्सच्या भूमीवर गेले. पण छे, बोटीवरील सैनिक धावत आले. त्यांनी पुन्हा सावरकरांना पकडले. तोपर्यंत लोकांना कळली होती ती त्यांची उडी जगप्रसिद्ध उडी. अशा थोर क्रांतिकारीला इंग्रजांनी काळ्या पाण्याची शिक्षा दिली. इंग्रजांनी काळ्या पाण्याची शिक्षा दिली. स्वातंत्र्यासाठी त्यांनी काय केलेले कार्य, तुरुंगात भोगलेली यातना, त्यामुळे देशात क्रांतिकारी घटनांना प्रेरणा मिळाली. त्यांचे जीवन सतत आपणास स्फूर्ती देत राहील. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.